गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील किशोरी जिल्हा परिषद क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या वडेगाव बंध्या जिप प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही असा पवित्रा पालकांनी घेतला आहे. संपूर्ण राज्यात 1 जुलै 2024 पासून शाळा सुरू झाल्यात आणि सर्वत्र शाळा प्रवेश उत्सव दिवस देखील साजरा करण्यात आला. मात्र अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या किशोरी जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या वडेगाव बंध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही सुरू झाली. मात्र या शाळेत फक्त दोनच शिक्षक असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर वडेगाव बंध्या या जिप प्राथमिक शाळेत एकूण वर्ग 1 ते 7 पर्यंत वर्ग असून 112 विद्यार्थी या शाळेत आहेत. मात्र शाळेला एक मुख्याध्यापक आणि एकच शिक्षक असून या शाळेला एकूण 5 शिक्षकांची गरज असताना शाळेला फक्त दोनच शिक्षण दिले असून 3 पदे रिक्त आहेत. तर विद्यार्थ्यांच्या पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषदेविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावर्षी शिक्षक भरती सुरू असल्याने पालकगण शिक्षक मिळतील अशी अपेक्षा लावून होते. मात्र जिल्हा परिषदेने भरतीच्या पहिल्या टप्प्यात एकही शिक्षक या शाळेला दिला नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपासून सगळ्यांना निवेदन दिले. मात्र गोंदिया जिल्हा परिषद प्रशासनाने शाळेत शिक्षकांची अजूनही नियुक्ती केली नाही. त्यामुळे पालकांमध्ये तीव्र रोष असून पालकांनी आजही आपल्या पाल्यांना शाळेत पाठवले नाही. तर जोपर्यंत शाळेत शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने घेतला आहे.
आमच्या शाळेमध्ये वर्ग 1 ते 7 आहे आणि पटसंख्या ही 113 आहे. त्यापैकी आपल्या शाळेला शिक्षक म्हणून दोनच कार्यरत आहेत आणि सध्या शिक्षकाची 5 पदाची गरज आहे. त्याच्यामध्ये 3 पदं हे अजूनपर्यंत शासनाने भरलेले नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकवर्गाने असा निर्णय घेतला आहे की एकही विद्यार्थी 5 जुलैपासून शाळेत पाठवणार नाही आणि आज दिनांक 5 जुलैला एकही मूल शाळेमध्ये विद्यार्थी आलेला नाही आहे. तरी शासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की आमच्या या मागणीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर शिक्षक ही पदे भरण्यात यावी आणि आम्हाला यातून मार्ग काढण्यात यावा.
तर माझे दोन्ही मुलं ह्या शाळेत शिक्षण घेत असून शिक्षकाचे अभावामुळे शाळा ही आम्ही पाल्याच पाठवत नाही आहोत इथं शाळेत आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या शाळेमध्ये पाठवणार नाही असा आमचा सर्व पालकांचा ठाम निर्णय आहे. आणि जिल्हा परिषदने जोपर्यंत इथं शिक्षक पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्या मुलांना ह्या शाळेत पाठवणारच नाही. तसाही आम्ही TCची अर्ज केलेला आहे आणि येत्या काही दिवसात अगर शिक्षक मिळाले नाही तर सर्व टीशा काढून टाकू असा आमचा सर्वांचा मत आहे.
आमच्या शाळेमध्ये 1 ते 7चे वर्ग असून 1 ते 5पर्यंत 86 विद्यार्थी तथा 6 ते 7पर्यंत 27 विद्यार्थी असे एकूण 113 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी 2 शिक्षक आम्ही कार्यरत आहोत.
अशा वेळी आम्हाला अभ्यासक्रम शिकवताना आणि वर्ग सांभाळताना थोडी अडचण निर्माण होत आहे. या संबंधाने वारंवार व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून वेळोवेळीवर आम्ही VO साहेबांना माहिती पुरवलेली आहे, शिक्षकांची मागणी पण केली आहे आणि त्याच अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षक मागणी पूर्ण न झाल्यामुळे आजपासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्धार केला होता आणि त्यानुसार या ठिकाणी मी जेव्हा या ठिकाणी शाळेमध्ये हजर झालो, मला एकही विद्यार्थी या ठिकाणी आढळलेला नाही. या पार्श्वभूमीवर माननीय BO साहेबांचा मला फोन आला, फोनवर त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यानुसार येत्या रविवारला होणाऱ्या पवित्र पोर्टल कार्यशाळेमध्ये दोन शिक्षक आपण कमीत कमी आपल्या शाळेला देऊ असे त्या ठिकाणी ते कारवाई करणार आहेत.
तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला शासन आणि जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील. त्याचप्रमाणे शासनाने लवकरात लवकर शिक्षकांची नियुक्ती करावी, अन्यथा आम्ही आपल्या पाल्यांच्या TC शाळा सोडण्याचा दाखला शाळेतून काढू असे पालकांनी सांगितले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन याकडे काय भूमिका घेते हे पाहण्यासारखं असेल.